अपघात कमी व्हावे, रस्ता सुरक्षा आणि वाहतुकीच्या नियमाबाबत जनजागृती व्हावी यासाठी केंद्र सरकारने पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस ते चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दरम्यान चौतीसावे रस्ता सुरक्षा अभियान राबवण्याबाबत निर्णय घेतला. त्यामुळे महाराष्ट्रातील परिवहन खात्यानं विविध कार्यक्रम हाती घेतले आहेत. बदलापुरातही पोलीस आयुक्तालय, ठाणे शहर नियंत्रण विभाग व शहर वाहतूक उपशाखा अंबरनाथ यांच्या माध्यमातून हेल्मेट वाटपाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला होता. तीस जानेवारी व एकतीस जानेवारी रोजी बदलापूर गावातील दोन शाळांमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. वाहतूक पोलिसांनी हेल्मेटचं महत्त्व यावेळी पटवून दिलं. शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांना यावेळी हेल्मेटचं वाटप करण्यात आलं. तसेच यावेळेस वाहतूक पोलिसांच्या माध्यमातून शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेच्या माध्यमातून रस्त्यावरील नियम व हेल्मेटविषयी जनजागृती करण्यात आली. पोलिसांच्या या उपक्रमाबद्दल शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी पोलिसांचे आभार मानले.
नमस्कार. आज आपण बदलापूर शिक्षण संस्थेचे बदलापूर विद्यालय आणि अ, महाविद्यालय या स- शाळेत आपण हजर आहोत सगळे आणि विशेष कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. चौ चौतीसवा राज्य अ, चौतीसवा रस्ता सुरक्षा अभियान या मार्फतीने आपण जो एक अ, सेवा सहयोग फाउंडेशन यांच्या सहयोगाने आणि या शाळेतील पालक आणि पाल्य यांच्यासाठी हेल्मेट वाटपाचे आपण इथे कार्यक्रम आयोजित केला आहे. उद्देश एवढाच आहे, या सुरक्षा सप्ताहासाठी काही सामाजिक संस्था, पोलीस तसेच इतर संघटना हे जीवतोड मेहनत करतायत आणि पालकांना संदेश देत आहेत की त्यांनी हेल्मेट वापरावं, त्यांनी सीटबेल्ट लावावे, त्यांनी दारू पिऊन गाड्या चालवू नयेत आणि आपल्या आपला जीव आपल्या पालकांसाठी, आपल्या घरातल्या सर्व कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो जीव असा पालन न करून किंवा सुरक्षा उपकरणे न घालून वाया घालू नये आणि आपल्या कुटुंबावर कोणतंही संकट इथे ओढवू नये यासाठी आपले हे सगळे प्रयत्न आहेत. शाळेच्या अ, अ, सगळ्या सरांनी आणि सर्व त्यांच्या शिक्षण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्याला इथे अ, हा कार्यक्रम आयोजित करू करायला देऊन अत्यंत आपल्या सगळ्यांवर उपकार केलेत असं मला म्हणता येईल. कारण ह्या त्यांच्या सहयोगाशिवाय हे पालक आणि म- हे म- पाल्य इथे जमणं आणि त्यांच्यापर्यंत संदेश पोचव पोचवणं हे शक्य होत नाही. याच्यामागे त्यांचे प्रयत्न आहेत, ते प्रयत्न इथे यशस्वी झालेत आणि सर्व पालक पाल्य यानंतर जेव्हा जेव्हा गाड्या चालवतील, जेव्हा जेव्हा अ, रस्त्यावर येतील तेव्हा हे सगळे अ, नियम, वाहतुकीचे नियम पाळून सगळ्यांना आपल्याबरोबर इतरांनाही सुरक्षित करतील याची मला ठा खात्री आहे. त्याप्रमाणे
विद्यार्थ्यांसाठी एक चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. काय स्पर्धेचं स्वरूप आहे?
अ, ह्या सप ह्या महिन्यासाठी आपण जो अभियान महिना आहे या महिन्यासाठी आपल्या आयुक्तालयातून ठाणे वाहतूक शाखेतर्फे अ, एक चित्रकला स्पर्धा विद्यार्थ्यांसाठी आहे. तसेच अ, महाविद्यालयांसाठी मुलांसाठी रील्स, आजकाल जे फॅड फॅशन झाले रील्स काढायचे, तर त्या रील्सच्या माध्यमातून देखील जनजागृती व्हावी म्हणून त्यांच्यासाठी रील्सच्या स्पर्धा आयोजित केल्या आहेत. आणि फोटोग्राफी, रस्त्यावर काही लोकांना फोटोज काढण्याचे मुलांना फार हे असतात फोटोग्राफी करण्याचे, तर त्यातून एखादा असा फोटो क्लिक व्हावा की जो फोटो, जसं काही आपल्याला माहिती आहे की जगात काही फोटो फेमस होतात संदेश देणारे, तर त्याला घोषवाक्य त्या फोटोला देऊन त्यांना ते आपल्याला ईमेलवर वगैरे पाठवायचे आहेत. शाळेतल्या मुलांसाठी त्यांचे कलागुण पुढे आणण्यासाठी ही पोस्टर सर स्पर्धा आपण आयोजित केली आहे. त्यातून ते विविध त्यांचे पेंटिंग्ज असतात, हे खूप कल्पकतेने त्यांनी त्यांच्या डोक्यातून आलेले असतात आणि ते आपल्या डोक्यात देखील येत नाहीत, असे चांगले चांगले पेंटिंग्स ते देतात आणि ते पेंटिंग्स आपण पुढे जाऊन प्रदर्शन आपल्या आयुक्तालयात टॉपला लागणार आहेत, आपल्या कमिशनरेटच्या बिल्डिंगमध्ये ते लावणार आहेत, त्यानंतर ते पुढे महाराष्ट्र शासनाला पण जातील. तर अशा प्रकारची स्पर्धा आहे. यातून चांगले आर्टिस्ट घडावेत हा देखील उद्देश आहे आणि समाज प्रबोधन व्हावं हा देखील उद्देश आहे. तर त्यासाठी ती स्पर्धा आपण बदलापूर आणि अंबरनाथमध्ये एकतीस तारखेला आयोजित केली आहे. आणि त्यासाठी बदलापूर येथून एक प्रभाकर दुबे म्हणून सर आहेत शास्त्री विद्यालयाचे, आणि इथे बदलापूरमध्ये गायकर म्हणून सर आहेत, तर ते सगळे अरेंज करणार आहेत. तर त्यांचा मी कॉन्टॅक्ट करून सगळ्यांना दिलेला आहे. त्याप्रमाणे जास्तीत जास्त शाळांमधून स्पर्धा होईल आणि आपण त्या स्पर्धेतनं जे काही चित्र चांगली एक ते दहा क्रमांकाची असतील ते आपण पुढे पाठवणार आहोत. धन्यवाद.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.